येवला शहरातील मुस्लिम बांधवांनी ईदचा सण मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला. या निमित्तानं हजारो मुस्लिम बांधव ईद उल फितरची नमाज अदा करण्यासाठी लक्कडकोट ईदगाह मैदानावर हजारोंच्या संख्येने हजर होते. यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी माजी मंत्री छगन भुजबळ, माजी आमदार नरेंद्र दराडे, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, सामाजिक कार्यकर्ते दीपक पाटोदकर, माजी नगरसेवक संकेत शिंदे, दत्ता निकम, मकरंद सोनवणे आदी उपस्थित होते. शहर काझी सलीमुद्दीन मिसबाही यांनी नमाज पठण करून देशामध्ये शांतता आणि आपसातील भाईचारासाठी दुवा पठण केली आहे. येवला नगरपालिकेच्या वतीनं प्राथमिक सुविधा करण्यात आली, तर पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आदरणीय काजी साहब से मैं आप सबको जो है हमारी सबकी तरफ से जो है ईद की मुबारकबादी देता।
चा महिना संपला आणि आज ईद ए मिलादच्या हिशोबाने सर्वची सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी या ईदगाह मैदानावर एकमेकांना शुभेच्छा देण्याकरता जमलेत. मी देखील या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांना ईदीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि कालच पाडवा देखील झाला, हिंदूंचा मोठा सण. मला या निमित्ताने एकच सांगायचं आहे का या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या आपल्या गावामध्ये एकमेकांबरोबर राहणारे आपण सर्व गुण्यागोविंदाने आणि एकमेकाच्या सोबत राहत असताना एकमेकाशी प्रेमाने राहिलं पाहिजे. या देशाची अखंडता, एकता ही टिकावी याच्याच करता खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी प्रभूचरणी प्रार्थना करेल आणि या निमित्ताने, ईदच्या निमित्ताने अल्लाला देखील या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो का ही सर्व शांतता, हे एकमेकाचा भाईचारा हा अबाधित राहू दे, एवढीच या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना ईदीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.